सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
समाज हितासाठी तरुणांचा सहभाग महत्त्वाचा- युवराज शिंदे. संगणकाच्या युगामध्ये संकुचित वृत्ती फोफावत आहे, हे समाज हितासाठी घातक आहे. महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना प्रेरित होऊन समाजामध्ये बंधुभाव जोपासला जातो. शाळा कॉलेजमध्ये तरुणांना मिळणाऱ्या शिक्षणातून त्यांना समाजसेवा करण्याचे विचार येतात. अशावेळी त्यांना योग्य मार्गदर्शन व सहकार्य अपेक्षित असते. तरच आपली संस्कृती टिकेल आणि आपल्या राज्याचा, देशाचा विकास होईल. त्यासाठी तरुणांचं योगदान महत्त्वाचं आहे, असं मत युवा विकास कल्याणकारी सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष युवराज शिंदे यांनी पानपोईच्या शुभारंभ प्रसंगी काढले. बत्तीस युथ फाउंडेशनच्या वतीनं विश्रामबाग चौकामध्ये पानपोईचा उपक्रम चालू करण्यात आला. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष प्रज्वल मिरजे, उपाध्यक्ष अमृत मदार, शिवराज शिंदे, खजिनदार आदर्श वडगावे, सचिव पैलवान, उपसचिव मुजीब भालदार, उपसचिव अभिषेक पाटील, उपसचिव अजित शेख, आदित्य संधी, आदित्य कांबळे, निखिल मालगे, शिवराज वाघमोडे, प्रणव संकपाळ, यश मनके, हर्षवर्धन जाधव, अफान मुजावर, विक्रम माने, पृथ्वीराज हर्षवर्धन, अथर्व वाघमोडे, कुणाल पाटील, निहाल नदाफ, प्रतीक कांबळे, वीर जय, प्रथमेश कुंभार, प्रणय पाटील, आविष्कार पाटील, आदर्श पाटील, दर्शन लांडे, ओमकार चव्हाण, वैष्णव चौगुले, यश धोत्रे, हर्षद काटे, स्वयं वानगुडे, रोहन दबडे, अमोल मदने व इतर सर्व तरुण मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.
सांगलीकरांना सांगण्यास आनंद वाटतो की बत्तीस युथ फाउंडेशनच्या वतीनं आज विश्रामबाग चौकामध्ये अतिशय गरजेची गोष्ट नव्यानं चालू करण्यात आलेली आहे. शाळा कॉलेजमध्ये शिक्षकांनी शिकवलेलं अनुकरण याच वयामध्ये विद्यार्थी करत असतात आणि याच तरुणांनी कॉलेज करत करत आपलं शिक्षण करत करत सामाजिक भान जपण्यासाठी विश्रामबाग चौकामध्ये आज पाणीपोईचं शुभारंभ करण्यात आलेला आहे. सर्व गरजू व्यक्तींना थंड पाणी इथून पुढे पावसाळा चालू होईपर्यंत दिलं जाणार आहे. खरं तर हे गुण महाराष्ट्राच्या साधू संतांच्या भूमीमध्ये छत्रपतींचे विचार घेऊन वागणाऱ्या मुलांमध्ये घडावेत, त्यांना सामाजिक भान जपलं जावं हाच हेतू मनात ठेवून आज या पानपोईचं या ठिकाणी ओपनिंग करण्यात आलेलं आहे. सांगलीकरांनी याचं लाभ घ्यावा असं बत्तीस युथ फाउंडेशनच्या वतीनं मी आवाहन करतो. यामध्ये सक्रिय असणाऱ्या सर्व तरुणांचं मनस्य पुनश्च एकदा मनपूर्वक आभार. त्यांना पुढील वाटचालीसाठी मी युवा विकास कल्याणकारी सेवाभावी संस्थेचा अध्यक्ष या नात्याने शुभेच्छा देतो. धन्यवाद.